अगदी ढाब्यावर मिळते अशी चण्याची भाजी बनवून आपली तयार आहे. रंग, टेक्स्चर एकच नंबर. वर्षाच्या किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण काळा चणा म्हणजे हरभऱ्याची भाजी कशी करायची ते बघणार आहोत. अगदी घरच्या साहित्यात चमचमीत व चटपटीत ही भाजी होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
चण्याची भाजी करण्यासाठी मी इथे एक वाटी काळा चणा घेतलाय. तो स्वच्छ पाण्याने दोन तीन वेळा धुवून घ्यायचा व त्यामध्ये भरपूर पाणी टाकून रात्रभर पाण्यात भिजत ठेवायचा.
करूया. रात्रभर पाण्यात भिजत ठेवल्यामुळे आपला चणा इथे छान असा फुलला आहे. एका पटकन साल निघतंय म्हणजे आपला चणा मस्तपैकी इथे फुलला आहे. जेवढा चणा छान फुलतो तेवढा कुकरमध्ये पण तो पटकन शिजला जातो. साहित्य बघूया. त्यासाठी दोन मोठे कांदे मी बारीक कट करून घेतलेत. एक मोठा टोमॅटो कापून घ्यायचं, थोडीशी कोथिंबीर, दहा बारा कढीपत्त्याची पाने, एक छोटासा आल्याचा तुकडा किसून घ्यायचा, दोन हिरव्या मिरच्या व दहा बारा लसूणच्या कांड्या, मसाले, पाव चमचा हळद, एक मोठा चमचा तिखट मिरची पावडर, एक मोठा चमचा धने पावडर, दोन तमालपत्र, दोन विलायची व दोन लवंगा. पहिल्यांदा चणे आपल्याला शिजवून घ्यायचे, त्याच्यामुळे मी ते कुकरमध्ये काढते. दोन विलायची, दोन लवंगा व तमालपत्र टाकायचं व किसलेला अद्रक टाकायचं. या अद्रकमुळे पूर्ण अद्रकची चव ही चण्यामध्ये उतरते. एक वाटी चण्यासाठी मी इथे अडीच वाटी पाणी घालते. पाच सहा शिट्ट्या काढून घ्यायच्या, नाहीतर वीस पंचवीस मिनिटे आपल्याला वाफवून घ्यायचा हा चणा. वीस मिनिटं झाले ते पाच शिट्ट्या झाल्यात कुकरच्या. मी चेक करते चणा शिजलाय का. चणा आपला मस्तपैकी ते शिजलेला आहे. आता पाच शिट्ट्यांमध्ये आपला चणे एकदम परफेक्ट शिजतो. चला तर भाजीसाठी वाटण बनवूया. आता भाजीसाठी वाटण करण्यासाठी मी पहिल्यांदा एक टोमॅटो, दहा बारा लसूणच्या कांड्या, दोन हिरव्या मिरच्या व थोडीशी कोथिंबीर धुवून घेतली आहे, ती मिक्सरमध्ये बारीक करून घेते. थोडंसं पाणी टाकून बारीक करायचं. टोमॅटोची पेस्ट बनवून आपली तयार आहे. आता भाजीला चांगला दाटसरपणा येण्यासाठी त्यामध्ये मी जे शिजवलेले चणे आहेत त्यातली एक छोटी पळी चणे याच्यामध्ये टाकते व ते मिक्सरमध्ये चांगलं बारीक करून घ्यायचं. याने भाजीला दाटसरपणा येतो व कांदा आणि चणे हे सेपरेट सेपरेट होत नाही, ग्रेव्ही चांगली घट्ट होते. हे असं वाटण बनवून आपलं तयार झालं. भाजीला फोडणी देण्यासाठी कढई गरम होण्यासाठी ठेवली. त्यामध्ये दीड पळी तेल टाकायचं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये थोडीशी जिरी, जिरी चांगली फुलून द्यायची, थोडंसं हिंग, कढीपत्ता टाकायचा, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर व कांदा टाकून कांदा चांगला लालसर होतपर्यंत चांगला परतून घ्यायचा. नेहमीपेक्षा कांदा थोडा जास्त परतून घ्यायचा, म्हणजे चव चांगली येते भाजीला. गॅस फास्ट केला तरी चालेल, पण खाली लागला नाही पाहिजे, त्याच्यामुळे सतत हलवत हलवत कांदा परतून घ्यायचा, नाहीतर बारीक गॅसवर परतून घेतला तरी पण चालेल. मसाला परततोय तोपर्यंत जे मी मसाले घेतले होते त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून याची पेस्ट करून घेतली. म्हणजे कोणती ग्रेव्हीची भाजी करताना जर अशी पेस्ट केली आपण तर अजून भाजीला चव छान येते. चार पाच मिनटं बारीक गॅस करून कांदा हा मी मस्त तेलात परतून घेतलाय. आता कांद्याचा कलर पण चेंज झालाय. त्याच्या त्यामध्ये जी मी मसाल्याची पेस्ट केली ती टाकून घेते व हे चांगलं हलवून घ्यायचं.
त्यानंतर याच्यामध्ये जे आपण टोमॅटो चणे याची पेस्ट केली ही टाकायची. ही पण चांगली परतून घ्यायची. त्यामध्ये थोडंसं मीठ मसाल्यापुरतं टाकून घ्यायचं व ह्या मसाल्याला तेल सुटसपर्यंत मसाला तेलात चांगला परतून घ्यायचा. एक चार पाच मिनटं मसाला तेलात परतला की मसाल्याला मस्त तेल सुटले. आता त्यामध्ये मी चणे टाकून घेते. व तुम्हाला भाजी कशी हवी, लपथपीत हवी असेल तर थोडंसंच पाणी टाकायचं, जास्त रस्सा भाजी हवी असेल तर जास्त पाणी टाका. मला लपथपीतच भाजी हवी त्याच्यामुळे मी यात पाणी थोडंसंच टाकणार आहे. मसाल्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं होतं, या आता याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं व मोठ्या गॅसवर भाजीला उकळी येऊन द्यायची. तुम्ही बघू शकता की भाजी अशी ग्रेव्ही सारखी दिसते, असं पातळ पातळ नाही दिसत जास्त. बारीक गॅस करून भाजीवर झाकण ठेवायचं असं अर्धवट व भाजी सात आठ मिनिटं शिजून द्यायची. चला सात आठ मिनिटं मी याला बारीक गॅसवर मस्त शिजून दिलं. मस्त आपली चण्याची भाजी बनवून तयार आहे. यावर थोडीशी कोथिंबीर टाकते मी. चला सर्व करूया. मस्त ढाबा स्टाईल चणा म्हणजे हरभरा याची भाजी बनवून आपली तयार आहे. चण्याची भाजी आपली बनवून तयार आहे. हे प्रमाण चार जणांसाठी अगदी परफेक्ट आहे. ही भाजी आपण रोटी, नान तसेच बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी यासोबतही खाऊ शकतो. यातलं काहीही नसेल, फक्त भाताबरोबर खाल्ली तरी पण छानच लागते. चला भेटूया उद्या एका नवीन रेसिपी सोबत.